नमस्कार, आपण पाहताय Jay Hind News मराठी. अहमदपूर येथील प्रशासकीय इमारतीच्या सभागृहात उपविभागीय अधिकारी डॉक्टर मंजुषा लटपटे यांच्या अध्यक्षतेखाली ॲक्ट्रॉसिटी ॲक्टच्या माहितीसाठी व प्रसिद्धीसाठी एक दिवसीय कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेला तालुक्यातील ग्रामसेवक, पोलीस पाटील व कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. हा कायदा पारदर्शकपणे राब पद्धतीने राबविला जावा व खेडोपाड्यात ग्रामसेवक, पोलीस पाटील प्रत्यक्ष शासनाचे प्रतिनिधी असतात, त्यांच्याकडून ॲट्रॉसिटी कायद्याची काटेकोर अंमलबजावणी व्हावी यासाठी त्यांना बोलावण्यात आल्याचे यावेळी डॉक्टर लटपटे म्हणाल्या. यावेळी प्रथमतः भारतीय संविधानाची उद्देशिका सर्व उपस्थितांकडून वदवण्यात आली व महत्त्वाचे काही नियम वाचून दाखवण्यात आले. हा उपक्रम व्यापक स्वरूपात राबविला जावा अशी सूचना उपस्थित कार्यकर्ते संजय माकेगावकर, अशोक सोनकांबळे, सारीपुत्र ढवळे, प्रकाश ससाने यांच्याकडून देण्यात आली. पुढील काळात हा कायदा पारदर्शक पद्धतीने राबविला जाईल का हे पाहणे उत्सुकतेचे आहे. या कार्यशाळेत पोलीस विभाग अधिकारी उपस्थित राहिले नाहीत व पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आंदेलवाड यांनीही पाठ फिरवली. पाहत रहा पुढील नवनवीन अपडेटसाठी Jay Hind Marathi news. Subscribe करा.